शहादा शहरात युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन. छत्रपती शिवजयंती निमित्ताने भव्य रक्तदान शिबिर. शिवजयंतीनिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात 111 दात्यांनी केले रक्तदान. शिवजयंतीनिमित्त शिवव्याख्यानमाला समिती, शिवस्मारक बहुउद्देशीय समिती व समस्त शिवप्रेमी यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याचे पूजन व रक्तदान शिबिर कार्यक्रमाचे आयोजन शिवतीर्थ शहादा येथे आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात 111 दात्यांनी रक्तदान केले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन करून रक्तदान शिबिराचे उद्घाटन अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष मोतीलाल तात्या पाटील हे होते. यावेळी माजी आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित, तहसीलदार दीपक गिरासे, DYSP Datta Pawar, police निरीक्षक निलेश देसले, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अभिजित पाटील, खरेदी विक्री संघाचे चेअरमन मकरंद पाटील, जिल्हा परिषद माजी सभापती हेमलता शितोडे, गट शिक्षणाधिकारी डॉक्टर योगेश सावडे, नायब तहसीलदार शैलेंद्र गवते, लक्ष्मण कदम, डॉक्टर कांतीलाल ताटिया, ॲडव्होकेट जसराज संचेती, गुरुभैया राजपाल, डॉक्टर सुरेश नाईक, डॉक्टर योगेश चौधरी, भानुदास पाटील, दत्तात्रय शिंदे, दिलीप गांगुर्डे, अनिल भांबरे, राकेश सनेर, ज्ञानेश्वर देवरे, राजेंद्र अग्रवाल, ज्ञानेश्वर चौधरी, रवींद्र राऊळ, डॉक्टर किशोर पाटील, सुरेंद्र कुवर, सुनील गायकवाड यांच्यासह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चतुर्भुज शिंदे यांनी तर आभार किरण सोनवणे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समितीचे अध्यक्ष ND. Patil, Manohar Saindane, doctor Narendra Wagh, Rajendra Patil, doctor Deepak More, advocate Sarju Chavan, Harshal Salunke, Sharad Patil, Milind Patil, Ramkrishna Patil, Dhananjay Patil, ND. Patil, Shashikant Patil व समस्त शिवप्रेमी व शिवव्याख्यानमाला समिती व शिवस्मारक समिती शहादा यांनी परिश्रम घेतले. K10 News Network, Shahada.